गरमागरम मऊ भात आणि त्यावर आंबट गोड चवीचं हे मिक्स पालेभाज्यांचं फदफद, मस्त, लय भारी.
हिवाळा सुरू झालेला आहे आणि बाजारामध्ये या छान मस्त हिरव्या पालेभाज्या मिळायला लागल्यात. मी आज आंबट चुका, हिरवा माठ, पालक आणि पातीचा हिरवा लसूण आणलाय. आता ह्या तीन पालेभाज्या मिक्स करून मी मिक्स पालेभाज्यांचं मस्त असं आंबट गोड फदफद बनवणार आहे. तर चला पुढे रेसिपीला आता आपण सुरुवात करूया. पालक, हिरवा माठ आणि आंबट चुका या तिन्ही जुड्या साफ करून मी पाण्यात स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. पालकाची पूर्ण जुडी घेतलेली आहे, हिरव्या माठाची देखील पूर्ण जुडी घेतली आहे आणि आंबट चुक्याची मी अर्धी जुडी घेतली आहे, नाहीतर आपलं जे फदफद आहे ते खूप जास्त आंबट होईल. आता हे सर्व भाज्या आपण कापून घेऊया. मिक्स पालेभाज्यांचं फदफद बनवण्यासाठी मी ही सगळी तयारी केलेली आहे. तिन्हीही पालेभाज्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत. त्यात मी मक्याचं कणीस घालणार आहे, त्याचे तुकडे केलेले आहेत, शेंगदाणे घेतलेले आहेत, फोडणीसाठी मिरचीचा ठेचा, एक बारीक चिरलेला कांदा, हिरव्या पातीचा लसूण तो देखील बारीक कापून घेतलाय, कढीपत्ता, बारीक चिरलेला टोमॅटो, ओलं खोबरं किसून घेतलंय आणि या फदफद्याला घट्टपणा आणण्यासाठी थोडी मुगाची डाळही घालणार आहोत, ती पण भिजवून घेतली आहे. आणि हे फदफद्यामध्ये आपल्याला थोडीशी गुळाची पावडर घालायची, ती देखील घेतली आहे आणि ह्याच्यासोबत थोडं आणखी फोडणीचं साहित्य पण आपण घालणार आहोत. तर चला रेसिपीला आता सुरुवात करूया. मी इथे कुकरमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. हे मिश्र पालेभाज्यांचं फदफद आपण कुकरमध्येच बनवणार आहोत. आता यामध्ये फोडणीसाठी थोडी आपण राई घालूया, थोडं हिंग घालायचंय, थोडे जिरे, त्याचबरोबर हा हिरवी हिरव्या मिरचीचा ठेचा आहे तो आपण घालूया. तुमच्या तिखटाच्या आवडीप्रमाणे तुम्ही मिरचीचा वापर करा. हे छान मिक्स करून त्यामध्ये कढीपत्ता घालायचा आणि हे जे हिरव्या पातीचा लसूण जे आहे जे आपण कापून घेतले ते आता याच्यात घालूया. हे छान परतून घ्यायचंय. ते मस्त खमंग अशी फोडणी आपल्याला या फदफद्याला द्यायची आहे. हे थोडं परतून झालं की आता याच्यामध्ये हा बारीक चिरलेला एक कांदा आहे तो आपण घालूया. हा पण छान मस्त याच्यात परतून घेऊया. कांदा आपला छान गुलाबी रंगावर परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण थोडी हळद घालूया. एक अर्धा चमचा हळद मी इथे घालते. त्याचबरोबर अर्धा चमचा याच्यामध्ये आपल्याला धणा पावडर घालायची आहे. अर्धा चमचा धणा पावडर घातलेली आहे. थोडीशी एक पाव चमचा जिरा पावडर घालायची. हे छान मिक्स करून त्यामध्ये आता आपल्याला टोमॅटो घालायचे.
आणि हे छान मिक्स करून घ्यायचं.
हे व्यवस्थित परतून झालेलं आहे. आता यामध्ये चिरलेला पालक, हिरवा माठ आणि आंबट चुका घालू. हे सगळं छान एकत्र मिक्स करून घेऊया. हिवाळ्यात या ताज्या फ्रेश हिरव्या पालेभाज्या अगदी सहज उपलब्ध होतात आणि त्यांचा स्वादही अगदी अप्रतिम असतो. त्यामुळे अशा मिश्रित पालेभाज्यांचं फदफद बनवलं की ते केवळ चविष्ट नाही तर आरोग्यासाठीही खूप फायदेशीर ठरतं. या भाज्यांमधून आपल्याला भरपूर प्रमाणात जीवनसत्व, खनिज आणि हिमोग्लोबिन मिळतं, ज्यामुळे शरीराला ताकद आणि ऊर्जा मिळते.
पालेभाज्या छान मिक्स झालेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये ही मुगाची डाळ घालूया, त्याचबरोबर मक्याचं कणीस घालून घेऊया, शेंगदाणे घालूया, किसलेलं ओलं खोबरं, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हे मिक्स करून घेऊया. हे छान मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, त्याचबरोबर थोडंसं गूळ घालतोय आपण आणि ह्यामध्ये आता पाणी घालायचं आहे. जेवढं घट्ट आपल्याला पाहिजे आहे किंवा पातळ पाहिजे आहे त्याप्रमाणे पाण्याचा अंदाज घेऊन आपल्याला पाणी घालायचं आहे. आता इथे मी आंबट चुक्याचा वापर केल्यामुळे चिंचेचा कोळ घालत नाहीये. जर तुम्ही आंबट चुका किंवा आंबाडी असा काही अशी काही पालेभाजी वापरत नसाल तर चिंचेचा कोळ जरूर घाला. ही भाजी आता आपली उकळायला लागली आहे. याच्यामध्ये दोन चमचे मी मस्त साजूक तूप टाकते, त्याने आपल्या फतफत्याला खूप छान फ्लेवर येईल. आणि आता कुकरचं झाकण बंद करून तीन शिट्ट्या करून घेते.
कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्या मी करून घेतलेल्या आहेत. कुकर आता थंड झालेला आहे. मस्त गरमागरम मिश्र पालेभाज्यांचं फदफद तयार झालेलं आहे. आहा हा, खूपच टेस्टी दिसतंय. आता हे मी बाउलमध्ये काढते. किती छान शिजलंय. डाळसुद्धा खूप छान शिजलेली आहे. या फदफद्यामधील शेंगदाणे आणि मक्याचं कणीस खूपच चविष्ट लागतात. अशा प्रकारे भरपूर विटामिन्स आणि मिनरल्सने भरलेलं मिक्स पालेभाज्यांचं फदफद तयार झालेलं आहे. ही रेसिपी तुम्ही तुमच्या घरी नक्की बनवा. मला खात्री आहे की ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. रेसिपीबद्दल तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.